Prakash Ambedkar यांची निवडणुकीच्या आधी जेवढी चर्चा होती किंवा वंचितची होती, ती निवडणुकीच्या प्रचारादरम्यान किंवा तिथून पुढे मतदानादरम्यान होताना दिसत नाहीये.
मी prakash ambedkar हे जेव्हा उद्धव ठाकरेंकडे गेले, जेव्हा त्यांचा पक्ष फुटला, उद्धव ठाकरे एकाकी पडले, तेव्हा पहिल्यांदा त्यांच्याकडे ॲप्रोच होणारे कोण होते तर ते prakash ambedkar होते. आणि त्यांनी तिथे मातोश्रीवर जाऊन जाहीर केलं की आम्ही तत्वतः युती करत आहोत, आम्ही एकमेकांना मान्यता दिली आहे की आपण सोबत निवडणूक लढवूया, पुढे जाऊया, मी तुमच्या सोबत आहे. आणि त्यानंतर मग जेव्हा महाविकास आघाडीची चर्चा झाली तेव्हा हो नाही करत prakash ambedkar यांनी प्रस्ताव दिला आणि मग तिथे चर्चा होताना प्रकाश आंबेडकरांच्या लक्षात आलं की फक्त काँग्रेसच रिस्पॉन्स करताय, उद्धव ठाकरे आणि मातोश्री त्यांची शिवसेना तसा काही रिस्पॉन्ड करत नाही आहे किंवा रिस्पॉन्स देत नाही आहे, आणि शरद पवार हे फक्त मम करतायत की ठीक आहे त्यांनी 4-5 जागा लढाव्यात, पण आपल्या किती जागा आपण सोडूया याविषयी काही बोलत नाही आहे, सगळं काही काँग्रेसवर ढकलून मोकळे होत आहेत. तेव्हा काँग्रेसने त्यांना एक प्रस्ताव दिला जो मला माहिती आहे, 4 जागांचा प्रस्ताव दिला होता. त्यामध्ये एक रामटेक होती, एक अकोला होती, एक दिंडोरी होती आणि एक उत्तर मुंबई ही जागा होती. अशा 4 जागांचा प्रस्ताव दिला होता. काँग्रेसला या चर्चेदरम्यान असं लक्षात आलं किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांना, उद्धव ठाकरे, शरद पवारांना असं लक्षात आलं की जी ताकद 2019च्या लोकसभा निवडणुकीत आणि त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत वोट शेअरमध्ये वंचित बहुजन आघाडीची दिसली, त्यावरती गेल्या 4.5 वर्षामध्ये जे काम केलं पाहिजे पक्ष संघटना बळकट करण्याचं, ते काम वंचितचं पाहिजे तसं झालेलं नाही. आणि युती फिसकटली, आघाडी फिसकटली, आघाडी झाली नाही. आता काय लक्षात येतं की ज्या पद्धतीने त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत, जसं की पुण्याचं उदाहरण घेऊया, वसंत मोरे मनसेचे माजी नेते, त्यांना उमेदवारी दिली. अनेक ठिकाणी दुसऱ्या पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दे किंवा उमेदवार दे. लक्षात असं आलं की अनेक ठिकाणी पक्ष संघटना नाही आहे किंवा उमेदवार नाही आहे. आता काय लक्षात येत आहे, एखाद दुसरा स्वतःचाच त्यांचा अकोल्याचा अपवाद सोडला, आणखीन एखाद दुसरा अपवाद असेल, एवढं सोडलं तर कुठे जी मतं आहेत ती किती वाढतील, I doubt. आणि हे मी खूप जाणीवपूर्वक विधान करतोय, जितकं prakash ambedkar बोलतायत तितका वोट शेअर त्यांना या निकालातून मिळेल का? गेल्या वेळेस लोकसभा निवडणुकीला जवळजवळ 7% मतं मिळाली होती, विधानसभा निवडणुकीला 5.5% मतं मिळाली होती. म्हणून आपण ॲव्हरेज मतांचा टक्का काढला की एवढा वोट शेअर वंचितकडे असू शकतो, तो म्हणजे 6%. पण आता ती 6% मतं 4 जूनच्या निकालात दिसतील का? I doubt.
कॅल्क्युलेशन्स केल्यावरती असं दिसतं की ती मतांची टक्केवारी फार फार तर 2.5-2.75 टक्क्यांपर्यंत जाईल. तर एवढं सगळं करून काय मिळवलं? मग काँग्रेसचा जो 4 जागांचा प्रस्ताव होता वंचितला, ज्यामध्ये अकोल्याची जागा होती, तो जर का स्वीकारला असता आणि त्यात आणखीन जागा एखाद दुसरा सोडून घेतल्या असत्या, तो प्रस्ताव स्वीकारून किंवा अदलाबदल केली असती, तर आज वंचित ही महाविकास आघाडीचा घटक बनली असती, महाविकास आघाडीलाही त्याचा फायदा झाला असता. पण आता होताना काय दिसतंय की 60,000, 50,000, 40,000 इतका जर का मतं वंचितकडे गेली तर त्याचा निकालावरती परिणाम होऊन तो निकाल महाविकास आघाडीच्या विरोधात जाईल का? मग प्रकाश आंबेडकरांनी तटस्थ राहून कुणाला मदत केली याच्या बातम्या आपल्याला कराव्या लागतील, याचं विश्लेषण आपल्याला नेहमीप्रमाणे करावं लागेल. पण यावेळेस खरंच तेवढी मतं वंचितचे उमेदवार घेतील का अकोला सोडलं तर, ही एक वेगळी चर्चा चाललेली आहे. तेव्हा आता प्रकाश आंबेडकरांनी एवढं सगळं करून मिळवलं काय, तर लक्षात असं येतं की पुन्हा त्यांनी जो स्मार्टनेस दाखवायला पाहिजे होता यावेळेस तो दाखवला नाही. त्यामध्ये काही राजकारण असेल त्यावर मला काही बोलायचं नाही, किंवा त्यांच्यावर जे काही आरोप होतील पुढे मला त्यावरही काही बोलायचं नाही, ती त्यांची भूमिका आहे. पण त्यांचा पक्ष तरी त्यांनी घेतलेल्या निर्णयासंदर्भात खरंच समाधानी आहे का? मला असं वाटतं की यावेळेस महाविकास आघाडीबरोबर त्यांनी निवडणूक पूर्व आघाडी करायलाच हवी होती, कारण आपल्या पक्षाचा एखाद दुसरा खासदार लोकसभेमध्ये पाठवणं हे कोणाला नको आहे. केवळ मतं घेऊन आपली उपद्रव मूल्य किंवा न्यूसन्स व्हॅल्यू दाखवणे हे राजकारण नाही, पण आपले एखाद दोन खासदार आले असते, स्वतः ते खासदार बनले असते, तर मला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना लोकसभेत बघायला आवडेल. आणि म्हणून मी अकोल्याच्या निकालाकडं खूप बारकाईनं माझं लक्ष आहे की तिथे काय होतं, कारण prakash ambedkar स्वतः उमेदवार आहेत अकोल्यामध्ये आणि तिथे जर का ते जिंकले तर मग प्रकाश आंबेडकरांची खरंच वोट बँक किंवा ताकद महाराष्ट्रामध्ये आहे हे त्यांना सिद्ध करता येईल. पण जर का अकोल्यामध्ये काही दगाफटका झाला तर मात्र prakash ambedkar यांच्या बाबतीत इथून पुढे महाविकास आघाडी असेल, काँग्रेस असेल, कधीही चर्चेला समोर येईल असं मला वाटत नाही.